Panchanaama News, सर्वसामान्य जनतेचा बुलंद आवाज.
शहादा तालुक्यातील सन 2025 ते 2030 या कालावधीसाठी बिगर अनुसूचित क्षेत्रातील 35 ग्रामपंचायतीच्या सरपंचपदाचे आरक्षण सोडत काढण्यासाठी दीपक गिरासे, तहसीलदार शहादा यांच्या अध्यक्षतेखाली उपविभागीय अधिकारी कृष्णकांत कनवरिया, शैलेंद्र गवते, नायब तहसीलदार यांच्या उपस्थितीत नवीन मध्यवर्ती प्रशासकीय इमारत, तहसील कार्यालय शहादा येथे जाहीर सभा घेत गावातील ग्रामस्थ उपस्थित आरक्षण सोडत करण्यात आली. सन 2011च्या जनगणनेनुसार व अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती या संवर्गाच्या सन 2011 लोकसंख्येप्रमाणे 35 ग्रामपंचायतीपैकी लोकसंख्येच्या आधारावर अनुसूचित जातीसाठी मोहिदे तर्फे शहादा तर अनुसूचित जमातीसाठी मंद्रद वरुड ग्रामपंचायत आरक्षित करण्यात आले. मागास प्रवर्गासाठी एकूण ग्रामपंचायतपैकी 27% जागा राखीव असल्यास एकूण 35 ग्रामपंचायतपैकी सहा ग्रामपंचायतमधील सोडत लहान मुलींच्या हस्ते चिठ्ठ्या टाकून सोडत काढली असता ससदे, शिरूड दिगर, कुरावत तसा, पुसनत, बिलाडी तसा, वर्डे तस या गावात सगळ्यांच्या देखत ओबीसी आरक्षण निश्चित करण्यात आले. अनरत, कर्जई, कळंबू, कानडी तश, कुकावल, कौठल तसा, खैरवे भडगाव, टेंभे तश, टेंबे तसा, डामरखेडा, तोरखेडा, देऊर, कमरखेडा, दोनवाडे, नादरखेडा, पळसवाडा, पुरुषोत्तमनगर, फेम, बामखेडा तसा, बामखेडा, लाबोळा, शेलटी, सारंगखेडा, सावडदा, सोनवद तश, हिंगणी, कोटली तसा या 26 ग्रामपंचायती सर्वसाधारण प्रवर्गासाठी निश्चित करण्यात आल्या. तर येत्या 25 मार्च रोजी जिल्हाधिकारी कार्यालय येथे महिला आरक्षण सोडत निघणार आहे. यावेळी उपविभागीय अधिकारी कृष्णकांत कनवरिया, शैलेंद्र गवते, नायब तहसीलदार व ग्रामस्थ उपस्थित होते.
दिनांक 21/3/2025 रोजी शहादा तहसील कार्यालयात शहादा तालुक्यातील पेसा क्षेत्राबाहेरील 35 ग्रामपंचायतीसाठी सरपंच पदाचे आरक्षण या ठिकाणी काढण्यात आले. त्यात अनुसूचित जातीसाठी मोहिदे तश, अनुसूचित जमातीच्या दोन जागांसाठी मंद्रद वरुळ तश, नागरिकांचा मागास प्रवर्गसाठी ससदे, शिरूरदिगर, बिलाडी तसा, पुसनत, कुरावत तसा, वर्डे तसा या सहा जागा नागरिकांचा मागास प्रवर्गासाठी आणि उर्वरित 26 जागा या सर्वसाधारण प्रवर्गासाठी आरक्षित करण्यात आल्या. आरक्षणाचा कार्यक्रम माननीय सहाय्यक जिल्हाधिकारी कृष्णकांत कवरिया यांच्या नियंत्रणाखाली मी तहसीलदार दीपक गिरासे, प्राधिकृत अधिकारी व माझे सहकारी गवते साहेब व सर्व ग्राम महसूल अधिकारी यांनी तहसील कार्यालयात या ठिकाणी.